नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातून एक अतिशय हृदयद्रावक घटना समोर आली आहे. नगरधन ते आजमी मार्गावर रानडुकराच्या धडकेत एका सदोतीस वर्ष तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. मंगेश छन्नीलाल नागपुरे असं या मृत तरुणाचं नाव असून ते आजनी गावाचे रहिवासी होते. मंगेश नागपुरे हे नगरधन येथील सूर्यलक्ष्मी कॉटन मिलमध्ये कार्यरत होते. मंगळवारी सायंकाळी कंपनीतील क्रिकेट सामना संपवून ते आपल्या दुचाकीने घरी परतत असताना रात्री सातच्या सुमारास लहान कालव्याजवळ रानडुकरांचा कळप अचानक रस्त्यावर आला. एका रानडुकराने त्याच्या दुचाकीला इतकी जोरदार धडक दिली की मंगेश रस्त्यावर फेकले गेले आणि जागीच त्यांचे प्राण गेलेत. मंगेश यांच्या पश्चात पत्नी आणि दोन लहान मुले आहेत. यांच्या जाण्याने नागपुरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नगरधन आजनी रस्त्यावरील तीव्र वळणे आणि तिथे नसलेले दिशादर्शक फलक यामुळे हे अपघात वाढत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. रानडुकरांचा वावर आणि प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळे आणखी किती निष्पाप जीव जाणार असा संतप्त सवाल आता विचारला जात आहे.